हा, बोला बाबा.
हा नमस्ते. अ, दा- मी अ, सांगलीमध्ये युवा प्रशिक्षणाच्या अंतर्गत जे मुलं काम करतात त्यांचा ह्या ठिकाणी महामेळावा चालू आहे आणि यांची व्यथा आहे की गेले दहा महिने झालं अ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत काम करतात, त्या मुलांना आता रस्त्यावरती आणण्याची वेळ निर्माण झालेली आहे.
हा.
त्यातल्या काही मुलांचं बारा तारीखपर्यंत झालं, अ, काही काम संपलेलं आहे, काही अठरा जणांचं तारखेला संपतंय, काही जणांचं अठ्ठावीस तारखेला संपतंय.
हं.
पण आपल्याला माझी विनंती आहे की आम्हाला अ, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्या काम मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये ह्या योजना आल्या आणि आज ही योजना बंद पडते आणि ह्या मुलांना कामावरून घरी जायला सांगत आहेत, मुलांची उपासमारीची वेळ आलेली आहे.
हं. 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 हं.
तर आपल्याला माझी विनंती आहे की आपण अ, आम्हाला माननीय मुख्यमंत्री अ, साहेबांची भेट घालून द्यावी.
हं. देतो. आता एक मीटिंग चालू आहे आमची त्या संदर्भातच.
हां.
जर आमचे अधिकारी आम्ही आणि नंतर मग कसं करायचं ते मी उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना कानावर घालतो.
हां. हां.
आणि हे राजू जाधव आमच्या जरा डिटेल द्याल सगळं ते.
काय म्हटलं सर?
राजू जाधवने त्या जो डिटेल द्या सगळं.
हां, हॅलो, आपण आपण ह्या ह्या मुलांना काय सांगू शकता का?
हॅलो.
जरा बोला जरा.
हॅलो, आता हॅलो.
हां.
साहेब मीटिंगमध्ये आहेत आता. काही तुमची डिटेल आहे ना ती एका कागदावर लिहा आणि मला द्या. राजू जाधव बोलतोय मी.
ठीक आहे, काय अडचण नाही, अ, पण आमची मीटिंग थोडी फायनल करायला सांगा त्यांना.
हां. हो हो हो, करू.
ओके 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 सर, okay okay.
धन्यवाद बाबा.
या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो की माननीय भरतशेठ गोगावले साहेब आपल्या मिट- आपल्या व्यथेसाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या इथं आहेत आणि तिथूनच त्यांचा फोन आहे. आपली व्यथा त्या ठिकाणी सांगतात आणि ते आपल्याला लगेचच थोड्या वेळामध्ये वेळ देतील आणि शंभर टक्के अ, विचारविनिमयासाठी मुंबईला बोलवतील अशा पद्धतीचे रेक- अ, बोलणं त्यांचा फोन स्वतःच आलेला आहे. आणि खूप खूप धन्यवाद. अ, ह्या ठिकाणी ह्या आझाद मैदानावरती एकदा आपल्याला जे आंदोलन केलं त्या माध्यमातून डायरेक्ट उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडून आमंत्रण होतंय आणि हे आपलं पहिलं यश असणार आहे.